नमस्कार मित्रांनो, मी acupuncture therapist doctor Akash Shinde. माझं क्लिनिक तेजस्विनी नस स्पाइन केअर सेंटर भोकरदन येथे आहे. मित्रांनो, माझ्याकडे अ, दोन ते तीन महिने झाले असतील आजी आल्या होत्या. त्यांना सांधेवाताचा खूप त्रास होता अ, आणि त्यांना विचारणार आहे आपण की किती फरक आहे त्यांना. आजी, नाव काय तुमचं?
मोना पर्याग.
पराग बाई. आडनाव?
लोखंडे.
लोखंडे. राहणार कुठले आहे तुम्ही?
बरंजाळा.
बरंजाळा. ठीक आहे. त्रास काय व्हायचा तुम्हाला?
लय त्रास होता मला भरपूर. गुडघ्याचा त्रास, साऱ्या सांध्याचा त्रास, इथला त्रास होता, इथला त्रास होता. मी अशी उठायची वेळ ठणठण बोंबलाची.
हम्म.
पण मला इथं आल्यापासून मला लय आराम पडला.
बर.
असा आराम पडला की मला जेवणात फरक पडला, सारात फरक पडला, चालात बोलात फरक पडला.
बर. आणि किती दिवसापासून त्रास होतो तुम्हाला?
मला एवढं त्रास असून असून नक्कीच आठ ते नऊ वर्ष झाले असं.
आठ ते नऊ वर्ष. बरं, तुम्ही याच्या आधी शेतात वगैरे काम केले होते का?
हो. शेतातले पहिले काम करते मी, पण नातू झाले, लेक लेक लाडका नातू झाले, नातू सांभाळायला घरी गुतली.
हा. हा. हम्म, हम्म.
मला ती पळायचं, मला ते घरचं राहणं जमलंच नाही, सही नाही झालं मला ते.
जमलं नाही. हा.
त्यांना आणखीन शरीर मग वाढत चाललं.
बर. आता आता काय काय काम करता तुम्ही?
आता मी निमती बाया बरोबर बाया घेऊन चली, दहा बाया रोजच्या माझ्या संग निमते, औषधवाल्याला पाणी देते रोजदाराला, अं, खत टाकू लागते माणसाला.
हम्म. हम्म.
इथलं काम आहे. आता सून घरी आहे आणि मी शेतात आहे.
हम्म. बरोबर. बघितलं मित्रांनो, आजीला एवढा त्रास होता सांधेवाताचा आणि काही नाही, तीन महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये आजीला इतका आराम आहे. आता आजीला सांगितलं मी बरेच थोडं रेग्युलर ट्रीटमेंट ठेवू, हळूहळू संधिवात हा हळूहळू कमी होईल. संधिवात एक असा आजार आहे की तो फास्टमध्ये त्रास कमी होत नाही. आजीला फर्स्ट टाइम ज्यावेळेस आम्ही आयुर्वेदिक मेडिसिन वगैरे दिलं तर आजीला काहीच आराम झाला नव्हता, पण हळूहळू आजी बॉडीमध्ये चेंज होत गेले. गोळ्या खाऊ खाऊ कंटाळल्या होत्या का नव्हत्या तुम्ही?
कुठल्या गोळ्या खाऊन कटाळे, नऊ नऊ गोळ्या होत्या मला. म्हणजे मी जालन्यापर्यंत, औरंगाबादपर्यंत आले इटगाल बसून.
बर.
हो, इटगाल नाही लगे जालन्याच्या औरंगाबादची किती मोठी दवाखाने केली मी.
बघितलं तुम्ही, म्हणजे पेशंट पेन किलर खाऊन, स्टेरॉइड खाऊन कंटाळून गेला होता. पण आजी, तुमचं शरीर किती सुजलेलं होतं?
मी ते असं सुचलं होतं मला, पाठ उठलं की माझ्या डोळ्याने दिसत नव्हतं लवकर.
हम्म.
एक नऊ दिव नऊ वाजालो
नऊ वाजे लोक दिसतच नव्हतं.
उतरतच नव्हतं डोळा.
आणि आता?
आता मला सुजच नाही ते रुची. एकच दिवस सूज आली, ते वावडं खाल्लं मी तीन दिवशी सूज आली, तीन दिवशी सूज नाही, सूज नाही मला.
हा. सूज झाली नाही परत?
नाही नाही.
बरं, आणि सकाळी पहिले हात वगैरे वाकायचे नाही, आता?
आता वागते, हात वगैरे वागते मी. ते अशी होती मी असं करते मी, लय त्रास लगे असा टपटपच आहे मग गळ्याची माहिती डोळ्यातून.
बरं, आता तुम्ही जर आमच्याकडे पेशंट येणार असले त्याला काय सांगसान जसं लोकायला?
असंच सांगतो आम्ही की मला इथला त्रास होता, मी उठता बसता रडत होते, पण एक मला विचार देवभावच भेटला मला इथले.
हा.